एक ते चार ऑक्टोबर रोजी शिर्डीमध्ये पुण्यतिथी उत्सव साजरा होणार असल्याची माहिती मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर शिर्डी यांनी दिली आहे.
श्री साईबाबांचा एकशे सातवा पुण्यतिथी उत्सव जो आहे तो दिनांक एक ऑक्टोबर ते चार ऑक्टोबर या कालावधीमध्ये साजरा करण्यात येणार आहे. या उत्सवासाठीच्या जवळपास पाच लाख पंधरा हजार निमंत्रण निमंत्रण पत्रिका ज्या आहेत त्या भक्तांना पाठवण्यात आलेल्या आहेत. चार दिवसाच्या या उत्सवामध्ये जवळपास तीन लाखाच्या दरम्यान भाविक जे आहेत ते दर्शनासाठी येण्याची व्यवस्था आहे. ही सर्व भाविक या ठिकाणी आल्यानंतर त्यांचं दर्शन, त्यांची राहण्याची अतिरिक्त व्यवस्था जी आहे, मंडप व्यवस्था जी आहे ती संस्थांच्या वतीने करण्यात येणार आहे. भक्तांना वाटप करण्यासाठी जवळपास एकशे तीस क्विंटलचा प्रसाद जो आहे तो करण्याचं नियोजन आहे आणि जवळपास दोन लाख भाविक जे आहेत, दीड ते दोन लाख भाविक जे आहेत या दरम्यान जे आहे ते प्रसादालयामध्ये भोजन घेतील त्या दृष्टीने सुद्धा नियोजन जे आहे ते करण्यात आलेले आहे. सुरक्षेच्या दृष्टीने जे आहे तो अतिरिक्त पोलीस बंदोबस्त जो आहे तो सुद्धा मागवण्यात आलेला आहे. या तीन दिवसीय कार्यक्रमामध्ये उत्सवाचा मुख्य दिवस जो आहे तो दोन ऑक्टोबर म्हणजे दसऱ्याच्या दिवशी राहणार आहे. या दिवशी जे आहे तो भिक्षाजोळीचा कार्यक्रम असेल, आराधना आराधना विधी हा कार्यक्रम आहे आणि संध्याकाळी जे आहे ते ज्येष्ठ गायक जे आहेत शैलेंद्र भारती यांचा साई भजन संध्येचा कार्यक्रम आहे. तीन दिवसीय उत्सवामध्ये दिवसभर जे आहेत ते बाबांच्या जीवनावर आधारित वेगवेगळे भजन संध्या आहेत, त्याचं आयोजन जे संस्थांच्या वतीने करण्यात आलेलं आहे.
मुंबई येथील द्वारकामाई मंडळाकडून काय देखावा या यंदाच्या वर्षी सादर करण्यात येणार?
द्वारकामाई मंडळ जे आहे ते दरवर्षी जे आहे या ठिकाणी वेगवेगळे देखावे सादर करत असतात. यावर्षी जे आहे मंडळाच्या वतीने समुद्र मंथन चा देखावा जो आहे तो सादर करण्यात येणार आहे आणि त्याची तयारीसुद्धा जी आहे ती त्यांची जोरात चालू आहे. उत्सवाच्या मुख्य दिवशी जे आहे मोठ्या प्रमाणावर भक्तांची गर्दी असते. दिवसभरामध्ये वेगवेगळे कार्यक्रम जे आहेत ते आयोजित केलेले आहेत आणि भक्तांचं दर्शन सुलभ रीतीने व्हावं म्हणून मंदिर जे आहे ते चोवीस तास भक्तांसाठी जे आहे ते खुलं राहणार आहे.
प्रवरा न्यूज चॅनलच्या बातम्या पाहण्यासाठी प्रवरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. प्रवरा न्यूजसाठी प्रतिनिधी पत्रकार राजेंद्र गडकरी, शिर्डी परिसर.